नवरा
बकरा घेतल्या दोन. चिंटी अभी नीचे जाके मटन खाने वाले हैं हम लोग. व्हिडिओ चालू. मैंने चश्मा नहीं पहना गाइस, मेरे को दिख नहीं रहा दूर का. गाइस बघा, जेव्हा व्हिडिओ करायला लागलो तर मला हरका बाजूला गेला, हरका चावू होता बघा.
Hello guys, welcome to We Bhagat channel. सकाळचं किती वाजले? साडेसहा वाजत आले आणि मी उठले सकाळी पाच वाजता. आंघोळ बिंघोळ केली आणि काकूचे मेकअप करायचे जराशे आणि हेअरस्टाईल करायचे म्हणून उठले मी. तर आता सिद्धांच्या चालले आणि मी इथं व्हॅनिटी काढले न्यायला, तर त्याच्यावर बसले बघा. तुला यायचं आहे? यायचं आहे? मी ना व्हॅनिटी तुझा बोल. आता त्यांचं तर जातो, तयारी करतो. दाखवतो तुम्हाला तिकडे गेलं कशी मी रेडी केली ते. उजराला आले ना दिवस पण बघा कसं झालं. तिला दरवाजा खोलायला बोलवलं चिन्ह. काय या काय पागल. चल. काय? ती बोंबलते हो सकाळी. चेंटी सकाळचं गाणी चालू झाले. खाले आताच तर कपडा माखले, आंघोळ केली ना तर काकूने भरवला त्याला. चिंटी तर आता तयारी करून झालेली आहे काकूची आणि मी परत चालली रेडी व्हायला. काकूची व्हिडिओ यांची झाली तयारी, यांच्या तयारी म्हणजे मी आता करते तयारी घरी जाऊन. काकूची व्हिडिओ नाही घेतली कारण की काकूने साडी नव्हती लावली. आता साडी लावते काकू, मेकअप हेअरस्टाईल करून झाले. तर सिद्धीला सांगते व्हिडिओ करायला. तर गाईज आम्ही रेडी झालेले आहे, चिनू पण आणि मी पण. आई मी चप्पल घातली, एक मिनिट चप्पल घालते.
ब्लॉग आणि रील काढायसाठी चिंटूची. तर मग रील वगैरे काढू आणि मग निघू. किती वाजले? आम्ही सातला जाणार होतो माहिती आहे, आणि आता नऊ वाजायला आले तरी आम्ही घरीच आहे. लेटच असतो. सातला जाणार होतो आणि बस पण आठला येऊन राहिली तिथे. तर मग अशी काकूला दाखवली ना मीनी, तर काकूची तयारी केली मीनी, मेकअप आणि हेअरस्टाईल कशी. ओ my gosh, आहे ग नवरा नटतय आपण. चला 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 चला, गोल चिनू साईड.
बघा आमची माग बघ, आई एकवीरा लिहून नको तो. तर गाईज या तिघांना तुम्ही बघितलं नसल तर या आहेत पप्पा आत्यासा, तसा ही खारघरची आत्या, ही नितलशी आत्या आणि हिला बघले असन गणपती, ही वानची आत्या. त्या तिघी जणी आणि पप्पाच्या आत्यासा आणि ही आई. नवरा देवला पाया पडायला चिकीला घेऊन चला आमच्या गावातलं मंदिर. तर गाईज आम्ही फायनली आता निघलो जायला एकविरेला आणि आमच्या चिंटूडान चिंटी कुठे चाललो आपण? गाईज फायनली आम्ही पोहोचलेलो आणि यांची खरबर चालले उभा राहायला.
याची भांडणं का?
आम्ही राहू का ही राहू सांगते ना, राहू नको, केसा खुले ठेवलं नोंगर तर राहायचे ना. चिंटी पण उठला का? झोपले लागते रस्त्यात.
गेट बंद आहे. खोला रे.
हिला तुझे कपालीला टिला, अगो हिल हिल पोरी हिला, तुझे कपालीला टिला, तुझे कपालीला टिला, तुझे कपालीला टिला, ना फॅशन वराठी सोपय तुला.
सगळ्यांना आधी आम्हीच पोचलो, कोण नाही पोचला अजून. एकच गाडी आले.
थंड थंड हवा येते.
आणि हा आहे बंगला जिथं आम्ही राहणार राहणार म्हणजे आजच्या दिवसासाठी आम्ही इथं आहेत.
गाईज माझी
आता चिंटीची टकली करलं इथं सगळं जेवण बिवण.
हाय हाय कराय चिंट डिंगी चिकी.
काय ना, आमचं लक्ष खायचं आम्हाला खायला पाहिजे. या आता आल्या बाप्पा बिप्पा तर त्यांचं फोटोशूट चालले. चिंटी इथं तुम्हाला मागारा तुम्हाला मागारा तो बघल इथं. चिन्नाच नमस्ते, कैसन बा? सब ठीक बा?
हाँ अच्छा बना, हाँ ठीक बा.
सब ठीक बा? जायवल किया अपने छौरे का
हाँ अरे हम तो मुंह न सड़ो
मुंडन करवाने के लिए आए हैं हम यहाँ पर. अरे मुंह नहीं दिखा सकत.
ना ना
अब का है ना, ये मुंह नहीं दिखा सकत काय का, कारण की इनका जर थोबरा दिखाने का लायक नहीं बच्चा है.
क्योंकि भाभी है ना, क्योंकि भाभी है. ये देखो हमारे Chintu. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
साठी आम्ही चाललो, आम्ही चालत चालत चालन, आम्हाला टोपली नको, आम्ही चालत चालत जाणार आहेत जायवल करायला.
Chintu आता टकला होईल, टकलू साला.
आलेली आहे आता बसमधून लोक निघतील बाहेर, मग आम्ही जाऊ डोंगराव.
बसमध्ये
आणि आज गर्दी पण जाम आहे, अशी ही पोरा बोलत होती.
क्रेटा याल ना नाही घेऊन.
नवश गर्दी जास्त आहे
गर्दी आहे हा, गर्दी बघी.
बोलतो की सगळी टकली करायला आलं आणि शुक्रवार पण आहे आज म्हणून गर्दी आहे.
क्रेटा कोण घेऊन गेलं?
आम्ही येणार होतो रविवारी, पण रविवारी आहे एकादशी आणि नंतर आम्ही येणार होतो बुधवारी, पण बुधवारी साखरपुडा आणि त्याच्यानंतर मार्गशीर्ष चालू होतं, म्हणून आम्ही ऑन the spot plan केला. आम्हाला परवा समजलं की हा एकवीरेला जायचंय अचानक.
फक्त बालक
आणि नवस नव्हता त्याचा, फक्त आम्ही हाऊस म्हणून आले, म्हणून काय टोपली मिपलींना बसून येणार, असं चलके चलके लेके जाएगे उसको.
नाही पप्पा पण फॉर्च्युनर मध्ये आले.
घरशी आम्ही चालत चालत आलो, चालत चालत म्हणजे देवलापर्यंत, नंतर गाडीत बसलो.
अशी बोल.
आणि आता बा बा बँड आलेलं आणि आम्ही नाचू, पण नाचशील ना बाई? बँड बघ कोण वाजवतोय, आमच्याच घरातली पोरं बँड वाजवतात, बँड यांच्याच मध्ये वाजवतात. वाजा बँड यांचंच, पण आमच्या घरातलीच पोरं वाजवत होती.
देवा भाई
देवा बाई काय वाजवलं, कला खर्च केले असतं मग आपण.
बँड बनवायला लागेल आपल्याला. तोच नाही होता ना, तू मध्ये बँड आले असता आपण भाड्याची.
यांचं बँड आहे आणि वाजवते आमच्या घरातली सगळी चौघा पण. काय वाटतं आपण खोलायला पाहिजे भारी.
कसं वाटलं काय समजा बँड? आता आम्ही बँड चालू
आमच्या इथे म्हणजे कसं वाजवला?
म्हणजे बँडवाला आम्ही सांगलं, पण त्यांचं बँड हे वाजवून बघत होतो आणि कसलं भारी वाजवलंय.
करताय नवीन बिझनेस. बँड देवा बाय फुल वाचाय
बघला का वाजवतानी कसलं वाजवत बाई.
ब- आता बघ
आमचा आता यो
तर आणि गाईज तुम्हाला माहिती आहे का, आमचं पहिले ना जेव्हा आमची बाप्पा बारकी होती ना, म्हणजे लगीन नव्हता झाला तवा, तर ते पण म्हणजे आमच्या घरातलं बँड होतं आणि ते पण बँड वाजवतं, म्हणून ते पोर बापसांचं कोण पोरांचे येणार म्हणून हे बँड वाजवतात ना.
ते पण बँड वाजवत. बिझनेस चालू करायचे नवीन बिझनेस.
बिझनेस तुझे ताली घेतले आता नाच. आत्याचे पोरच असतो बँड वाजतील तेव्हा नाच. चालू गाडी काय इथून गाडीन बसायचा. बकरा घेतल्या दोन
दोन गाड्या
दोन बकरा दोन बकरा घेतले.
घोडे घेतात लोक, घोडे घेतात, बैला घेतात, म्हशी घेतात, आम्ही बकरे घेतले.
काय आम्ही बकरा घेतलं, बकरे दोन बकऱ्यांची खरेदी.
त्यांच्यासाठी दोन ड्रायव्हर पण ठेवले, दोन बकरा दोन ड्रायव्हर. फुल बॉल.
पलटण.
हा ना.
तिथं बसवा. चिंटी फोटो काढ, फोटो काढ. चिंटी बाप्पा करा. फायनली वरती पोहोचलो आणि वरती पोहोचल्यावरच मी व्हिडिओ चालू केली.
आता तुला बारकी दिदी तू ना तुला जायला लागेल.
आमची चिंटी गरम होत ना, दमल दमलो मी बोलतो.
जाताना तुलाच जायला पाहिजे होती.
आता इथं बसलं ना सध्या, बघू आतमध्ये जर जास्त गर्दी असेल.
तर काही ही आमची दुसरी युट्यूबर, फेमस युट्यूबर आहे.
ह्यो आमचा तिसरा युट्यूबर.
मला कोलॅबरेशनचा काहीच पैसा देत नाही काही, एकटी एकटीच खेळते. गरीबाला कधीतरी मदत करा. अरे गाईज, क्रिकेट
आतमध्ये आल्यावर जाम करते म्हणून व्ही I P pass काढून ठेवलं.
पहिली का ही का अशी एवढी का? थांबा थांबा, एवढी का?
हा, पचे पचे. थांब विराज, मध्ये नको येऊ.
नाही,
आय चिनू.
का लाल होईल.
चिनू.
थांब थांब थांबा.
One four zero one.
थांब थांब थांब. नाही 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 नाही
मी पण ब्लॉग काढताय.
दोन दोन ब्लॉगर एकामेकांना बघताना काही.
नाही नाही. आता गणू आवाज येतो. ये बा ये बा, झालं का बाबा? झाला
सगळी बघा कशी बघताय.
झाला, थांब.
तुझ्या म्हणे बघाव नको. शीट यार, चला घरी रिटर्न.
अरे तो बिचारा रडतोय आणि तुम्ही सगळे बघताय.
रडणं आलं.
आता गाणे लावले तर जरासं शांत बसले. फायनली झालेला आहे.
आईला का बसला.
तर काहीच दर्शनाला आलतो, पास काढून दर्शन घेतलं आम्ही. किती रुपये पास होता?
अडीचशे रुपये एक मासाचा.
अडीचशे रुपये एक माणसाचं होतं.
आणि होती भांडणं बी केली.
आणि वर्षी भांडणं पण केली एंट्री करताना, म्हणजे वीस जण होते आणि आम्ही पास काढला आणि ते मोजून ढकलला डायरेक्ट माणसाला. असं शिस्तीत नाही बोलले की तुम्ही जा म्हणून नंतर या, असं तसं काय नाही बोललं, ढकलला डायरेक्ट. आणि आता आमचं दर्शन झाले. एक्झिट करायला दोन एंट्री होत्या, एक इथून आणि एक तिकडून, दोन्ही साईडची. त्यावेळी बोलायचं होतं ना नक्की कुठून जायचं. आता आम्ही बाहेर निघलो, आमचं दर्शन झाले आणि त्यांना आम्ही बोललो की आम्हाला आतमध्ये जायचंय, दर्शन झालंय आमचं, आम्हाला फक्त आमची टकली करताना तिथं पोऱ्याची ते तिथं जायचंय. तर ते बोलता नाही जाऊ शकत, बोलतो कोणी बंद केलंय ते पण नाही माहिती. रूल सगळं लिहून ठेवलं आणि त्यावेळी लिवायचं तरी ना बॅनर वर असा तसा बघायचा पण नाही का, बोलते की पूर्ण तिकडून जाऊन करा, काही नाही जाऊन दे सगळा. बोलते की परत आतमध्ये इथून जा, इथून पण नाही जाऊन दे. बघ ना बोललो मी तर बोलतो नाही, तसा पण नाही. या बघ नाही, या बघ ब्लू शर्ट वाला डायरेक्ट टक्कली ना, नाही का काय रिस्पेक्ट विस्पेक्ट काहीच नाही, डायरेक्ट हे कर. हे बघ
पाच पाच बी तुम्ही आम्हाला एवढं पाच भरून बी टाकली का?
पास तो पण अडीचशेचा आहे, पैसे लुटमारीचं काम चालू, तेवढे पैसे घेता तर तुम्ही पण करा ना जरा. नाही नुसतं का पैसे त्याचसाठी पाहिजे का तुम्हाला?
ब्लॉग मध्ये जाऊ दे. फक्त आता खरंच लुटमारीचं काम चालू आहे, पहिल्यासारखं काहीच राहिलं नाही.
बरं आता बोलतो पहिले तर टकली करायचं तर ते आता बंद केलं, निघून जा बोलतो. काम
आपल्यामुळे सगळं aagrikoli लोकांमुळे सगळं
काल्या मामाचं नाव घ्या रे.
हा सगळं धंदा बेंदा त्याचसाठी
चालतोय.
खासदार
झालं. केस काढून दोन मिनिटाचं काम होतं आम्हाला आतमध्ये जायचा, दोन मिनिटं पण जाऊन देत नाही. यांचं पण कोणतरी आतमध्ये गेले, यांना पण जायचं होतं, त्यांना पण नाही पाठवलं, त्यांचं पण हातानेच आहे सगळं. ते बोला आम्हाला तरी जाऊ दे, आम्हाला पण त्यांना पण नाही जाऊन दिलं, त्यांचा पोऱ्या पण आतमध्येच
तुम्ही आता आता काय केस करला, आता काय थांबलं?
झालं.
यो यो डायरेक्ट म्हणजे टकलला त्याने, काय याच नाही त्याच्या ह्याचे.
कुठे आहे सगळं?
सगळं पैसे लुटमारीचं काम चालू आहे, सगळं लुटमारीचं काम.
पैसे
म्हणजे नावाला नावाला आगरी कोल्यांचं ठिकाण आहे ह्यो देवस्थानचा, पण ठिकाण सगळं घाटल्यांचाच आहे. सगळं पैसे त्यांचाच लुटमारी चालली.
दोन वेळा पैसे घेतलं.
एवढी म्हणजे भांडणं केली ना, एकदम रूड बिहेवियर होतं त्यांचं
आपल्या लोकांच्या मुलांचं देवस्थान चालतं.
सगळं. आपली लोक इथून खरेदी करताना तीच चुकी आहे. अडीचशे रुपये पास यांच्या बापच नाही होत ना, देऊन तर देऊन वर्ष तुम्ही असं हे करता. मास्क बंद.
तर ब्लॉग चालले त्यांचा, काय बोललं तर या होईल.
अरे पण तुम्ही तुम्हाला ब्लॉग चालू तुम्हाला माहित आहे तेच ना. आता तुमची चुकी आहे म्हणून तर तुम्ही बोलता ब्लॉग चालू आहे, काय बोलत या बोलता. तुमची चुकी नसतेच मग तुम्ही कशाला आम्हाला बोललेस? आमची चुकी नाही म्हणून आम्ही ब्लॉग करतो.
पंढरपूरला गेले तर लुटारू, इकडे आले तर लुटतात. पैसे खावायचे काम आहेत सगळे.
मागाशी पण भांडणं केली आमच्याशी मागाशी.
काय करत आहे आम्ही?
अडीचशे रुपये
कुठं किती लांब जातो काशी बिशीला, पैसे भरत नाही अजिबात. चल लांबचे मुख्य दर्शन घ्यायचं नाही तर लाईनीवर राहायचं, कोण एवढा देत नाही दर्शन.
सगळीकडे लुटायचं काम. भाभ्या बनल्या सगळं.
केस काढायला बाब्या गाईस बाब्या
काय करायचं, पाऊस पडतोय म्हणून भाभ्या बनल्या. आता चिंटी आला, सगळी तोंड झालं बघताना अशा आले भाव्या म्हणून आले ना मी, पाऊस बरं होता म्हणून. भाभी घूंघट लो बाबा, ऐसा नहीं करते रे, समझता नहीं है क्या तुमको? ऐसा करते नहीं, घूंघट लेना होता है.
ये ले ले लिया.
कैसा ना बा, खाना भी ना खाया, अभी नीचे जाके मटन खाने वाले हैं हम लोग.
अच्छा हाँ नाही मटन नाही, उपवास नाही, तिने नॉनव्हेज सोडला.
इसका उपवास है ये, इसने नॉनवेज छोड़ा है, ये अभी माल पहनने वाली है.
नाही बाबा, तेवढं तेवढं नाही होणार, तेवढं नाही होणार माझ्याशी.
और हमने घूंघट लिया है.
मी पण येईल गाडीमध्ये.
व्हिडिओ चालू आहे.
ए
आला चिंटू, ए चिंटूला बघ.
चिंटी आला, चिंटी कुठे आला, कुठे आला, कुठे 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 कुठे? मैंने चश्मा नहीं पहना गाइस, मेरे को दिख नहीं रहा दूर का.
नाना नाही दिसत का?
नाना दिख रहा है, टकोला नहीं दिख रहा.
अरे तो बघ कसा गोरा दिसतोय आता. बिहारी.
दर्शन वगैरे झाला आणि जेवायला अजून झाला नाही, म्हणजे झालाय पण ते दाखवायला लागतं ना मलिंदा वगैरे, ते नव्हतं दाखवलं. आणि आम्हाला लागलेली भूक म्हणून आम्ही चौघा जण आलो इथं चायनीजवर. लॉलीपॉपच ऑर्डर केलाय, लॉलीपॉप खाऊन मग जाऊ जेवायला. लॉलीपॉप मागवून आम्ही खातो.
अरे एक काम कर,
आणि ही पण आले आता मी चायनीज ऑर्डर केलं.
हे दल्ल्या राजा मुलं सगळा.
त्या किती आपण आठ तास आठ तास गेलं तरी किती वाजले भेटले ना कमी.
सामान आहे, त्यांना नारळ आहे बघ एक अजून.
इथं डेट काढायला घेतलं, खपला खपल्यावर आम्ही आलो.
हे बघ मा ही घ्या.
काय त्या मना पण म्हणे थांब
ऑफिसच सगळं राहिले.
थांब थांब. वन वाढले चिकन मटन आणि मी एकच तुकडा घेतला भाकरीचा, मला नको नव्हतं जास्त जेवायचं आणि कमीच केले जेवायला. आणि इथं बाकी सगळे जेवतात. मी पण जेवून घेते पटकन. त्यांचा टकलू बघा. वाजवा वाजवा वाजवा, ढम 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 ढम. चिंटू काय हो गया रे तेरा, काय हो गया ये काय? ब्लॉगर दीदी आले,
हे तुला ब्लॉगर दीदी बोलतो. कोण आहे कोण आहे?
ब्लॉगर दीदी आहे मी,
ब्लॉगर दीदी.
ब्लॉगर दीदी. ए टकलू, कुठे लक्ष आहे तुझा? देवाजवळ बघतोय, देवा खातोय ना. गाईज बघा, जेव्हा व्हिडिओ करायला लागलो तर मला हरका बाजूला गेला, हरका चावू होता बघा. बघा हरका खात होती ना, आता व्हिडिओ चालू केला तर हरका बाजूला गेलो. ए बाजूला काय यो आमचा भाजी खाणारा माणूस एकटेचे ताटण वाटण मारल्यात. का का काय भरवाला एकमेकींना भात खाता भाकर ना टाकते. मैत्रीण भेटल्यामुळे तुमची पोरा केवरी, तुमची पोरा कवरी. हा यांचा पोऱ्या पोर जात बालवाडी शाळेत जे पहिलीला असेल, तुमच्या पोराचं ग्रॅज्युएशन झालंय काय? आई तिथून बोलता आम्हाला घेऊन घे व्हिडिओ मध्ये. कोली बनले आम्ही, कोली दाखवा. आया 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 बाबा बाबा बाबा,
या काय
कोली कोली बनले ना आम्ही.
या बघा काय घातलंय. राजा ए राजा
घे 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 हा घे बाईक बाईक घे.
सर मला दे ना मम्मीला ते पैसे पडले बघ.
अरे.
आज आता मी निघलेलो आहे इथून, सगळी गाड्या गेल्या, आमची गाडी लास्टला होती.
एक काम आहे हा, लाडू घ्यायचे कसलं माहिती ते याचा
लाडू लेके अभी घर पे जाएगी आणि याच्या चकोटीवर लाडू टाकू. मग घरी गेलो बघा, नंतर मी ऍड करेल ब्लॉग.
राजगिऱ्या.
आम्ही पोचलेलो आहे घरी. टाकलेला हात लावतो म्हणजे केसा कुठे गेली?
कुठे कुठे हात लाव, हात लाव. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, केस कुठे गेली?
आई केसा कुठे गेली? कुठे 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 कुठे?
अरे मस्त आहे ना?
व सव्वा सात वाजलं आणि आता ते डोक्यावर आम्ही लाडू टाकू. गणपती बाप्पा घराला. बाप्पा आले, बाप्पा आले, बाप्पा आले, बाप्पा आले. गणपती बाप्पा बसला. आता इथं चिंटूच्या टकल्यावर फोडणार आहे लाडू. ए वल्ला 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 वल्ला.
चाले याटलाला बोलवले.
काय बघा लाडू फोडलं का नाही बाबा? या जवळचीच करायला लागले सगळे नॉर्मल कपडे नाही.
नवीन नवीन
अरे बघ बाबा, हे ड्रेस टाकू टाकू.
ए.
डोक्यावर पडते.
ले.
अगं लास्ट नाही ना, ज्याही रेट ठरलं ना तेवढं द्यायचं.
मग
मला इंटरेस्ट नाही.
द्या, मी नेतो डब्बा घरी.
आता ज्याला जेवढं भेटतील ना तेवढं.
एक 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 बस झाला.
एक त्या कोपऱ्यात गेलाय.
ते गाईस फायनली पोचलेलो आहे घरात. आता त्याचं ते सगळं करून पण झालं चिंटूचं. आणि हा ब्लॉग मी आता इथंच एंड करते. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण अजिबात विसरू नका. Bye bye.